सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharangatचा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण चर्चा करूया परमात्मा एक सेवक कसा बदलत आहे, म्हणजे कसा बदलत आहे परमात्मा एक सेवक काळानुसार एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे शहाण्णव. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त चर्चा राहील आपले एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे शहाण्णव आणि मग त्यानंतर काय झालं ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुणीही याला स्किप करू नये, कारण की जेव्हा व्हिडिओ मोठा होतो तर अपलोड करायला थोडा अडचण जातो आणि म्हणून मी दहा ते बारा पंधरा मिनिटाच्या आतमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ म्हणजे संपवण्याचा प्रयत्न करत असतो. तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एका भगवंताची प्राप्ती केली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली एका भगवंताची प्राप्ती केल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू लोक या मार्गासोबत जुळू लागले. तर या मार्गातील प्रथम सेवक गंगारामजी रंभाळ यांना बाबांनी कापराच्या ज्योतीमध्ये परमेश्वर दावला. कुठं दावला? कापराच्या ज्योतीमध्ये परमेश्वर दाविला. आणि त्यानंतर बाजीरावजी माटे, मग हळूहळू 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 सेवक आपले जुळू लागले. तर त्या काळात या मार्गामध्ये त्या काळात या मार्गामध्ये कमी सेवक आले आणि कमी सेवक होते, हळूहळू हळूहळू वाढू लागले. तर एकोणीसशे सत्तर पर्यंत एकोणीसशे सत्तर पर्यंत सेवकांची संख्या, कुटुंबाची संख्या, सेवक कुटुंबाची संख्या होती दोनशे अडोतीस ते दोनशे चाळीस. या मानव धर्मामध्ये, या मार्गामध्ये एकोणीसशे सत्तर मध्ये विचार करा, अठ्ठेचाळीस पासून आपण जर सुरुवात केली तर सत्तर पर्यंत साठ साठ पन्नास आणि दोन, बावीस वर्षात, किमान बावीस वर्षात फक्त दोनशे अडतीस कुटुंब. आणि मग त्यानंतर त्या दोनशे अडतीस कुटुंबांना सुख समाधानी मिळाली आणि ते कुटुंब जेव्हा या मार्गासोबत जुळून राहिले त्यावेळेस अजून लोक जुळले, त्यांचा सुख समाधान त्यांना पाहून, त्यांचे त्यांची ग्रस्ती उंचावली पाहून, त्यांचे दुःख दूर होताना पाहून, त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या दशकामध्ये आठशे त्र्याऐंशी कुटुंब, एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे दहा वर्षात सेवकांची संख्या डबल पटीने वाढली. दहा म्हणजेच बत्तीस वर्षात किती झाली? आठशे त्र्याऐंशी पंच्याऐंशी कुटुंब. त्यानंतर या आठशे काही लोकांचे सुख म्हणजे या आठशे काही लोकांना सुखी पाहून त्यानंतर सेवकांची संख्या एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद पर्यंत दोन हजार दोनशे एक दोन हजार दोनशे एकतीस कुटुंब अंदाजे झाले. आता दोन हजार दोनशे एकतीस कुटुंब नव्वद पर्यंत होते, मोजके सेवक होते, मोजके. आणि मग त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार चार पर्यंत कुठपर्यंत? आपण तर शहाण्णवची गोष्ट केला, दोन हजार चार पर्यंत मिनिमम पंधरा हजाराच्या जवळजवळ कुटुंब जुळले होते. तर महान एकोणीसशे शहाण्णव पर्यंत आपल्या जवळ कुटुंबाची संख्या किती असेल अंदाजे? तर त्यावेळेस असेल दहा ते बारा हजार. आता दोन हजार चार पर्यंत आलाय. हे सुखी आणि समाधानी सेवक दोन हजार चार पर्यंत, पण एकोणीसशे शहाण्णव पर्यंत आपण आज आपण चर्चा करू, कारण की महान त्यागी बाबा जुमदेवजी शरीर रूपी सोडून आम्हाला तीनदा एकोणीसशे शहाण्णवला सोडून गेले. अशा कालावधीमध्ये त्यावेळेस त्यावेळेस या मार्गामध्ये पूर्ण हक्काने आणि पूर्ण दमाने पूर्ण विश्वासाने सेवक म्हणत होता की या मार्गात दोन हजार चार पर्यंतही दोन हजार चार पर्यंत, कारण की मी दोन हजार चारला जेव्हा मार्गात आलो तेव्हा हमखासपणे म्हणायचे या मार्गात टीबी, महारोग, लकवा, कॅन्सर, कोड इत्यादी सारखे रोग दुरुस्त होतात, असाध्य रोग साध्य होतात. तर त्या काळामध्ये जो होती अंगबाधा, बाहेरबाधा, जे व्यसन होते, तंत्र मंत्र, ह्या दुनियाभराचा जो आपला कुटुंब, आपली ग्रस्ती जो मागं किंवा आपल्या संसारात जो दुःख आणतात, अशा गोष्टींना त्यावेळेस समाधान मिळत होता. या मार्गात त्यावेळेसचा जो जुना सेवक होता तो हमखासपणे म्हणत होता की या मार्गात टीबी, लकवा, कॅन्सर, कोड, महारोग इत्यादी असाध्य रोग या मार्गात साध्य होतात आणि साध्य झालेले आहे. कितीतरी महारोगीचा दुःख दूर या मार्गात त्या काळात झालेला आहे. टीबी कितीतरी लोकांची ज्यांची पिढ्यान पिढीची टीबी जे खानदानी बिमारी होती ते या मार्गात दुरुस्त झालेली आहे. हा त्या काळात होता. आणि त्या काळात जरी सेवक कमी होते पण त्या सेवकांमध्ये विश्वास आणि मर्यादा, सत्य मर्यादा, प्रेमाची खरी आचरण त्या काळात होत होती. आणि त्यावेळेस जे सेवक होते सर्व भाईचाऱ्याने राहत होते. एक अपवाद वगळता एक सेवक जास्त शहाणा झाला असे सांगतात, तर त्यांना बाबांनी हाकलून काढलं. आता त्यांनी समोर काय केलं, आपली दुकानदारी उघडली की काय केलं तो मला माहित नाही. त्यांनी आपला सिक्का बोलवलं. म्हणजे कसं आहे, ज्याला बाबांनी आपल्या जवळ हाकललं तर कसा होतो, आपण जेव्हा या मार्गाचा स्वीकार करतो तर आपण सर्व देवी देवताचे विसर्जन करतो आणि एका परमेश्वराला आपल्या घरी घेऊन येतो. तर जर या मार्गाच्या बाहेर जर आपल्याला काढला तर त्यावेळेस काय करत होते ना, इधर का ना उधर का, इधर का म्हणतात इकडे अड आणि इकडे खाई. मग सर्व देवाचं विसर्जन केल्याच्या नंतर मग काही नाही, तर मग तो कसाही याच नावावर राहतो आणि त्यांनी काय केलं काय नाही सर्वांना माहित आहे.
तर विश्वास या मार्गातला विश्वास, या मार्गात प्रेम होता, या मार्गात मर्यादा होती. एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे शहाण्णव आली वेळ तर दोन हजार चार पर्यंत, पण आपण शहाण्णव पर्यंतची गोष्ट करू. त्यावेळेस मर्यादा होती, एकरूपता होती आणि बाबांच्या एका शब्दावर सर्व सेवक काही पण करायला तयार असायचे, कारण की बाबाचा शब्द हा भगवंताचा शब्द असा म्हणायचा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्या काळामध्ये कार्यकर्ता नेमले. त्या काळात कार्यकर्ता होते, मार्गदर्शक नव्हते. त्या काळात ज्या वेळेस महान त्यागी बाबा जुमदेवजी शरीर रूपी होते त्या काळात मार्गदर्शक नव्हते तर कार्यकर्ता होते. या कार्याविषयी जागविण्याचे जे कार्य करत होते अशा लोकांना कार्यकर्ता असे म्हणत होते. आणि बाबांनी या लोकांना, दुखी लोकांना त्रास व्हायला नको म्हणून बाबांनी किंवा यांना काही फायदा यांच्या जीवनात यांच्या ग्रस्तीत उंचावल्या पाहिजे यासाठी त्यांनी सेवकांच्या साह्याने अं, सहा सात संस्था खोलून दिले होते. बँक उघडली होती, दूध डेअरी उघडली होती, ग्राहक भांडार उघडला होता, धर्मार्थ दवाखाना उघडला होता सेवकांच्या साह्याने महान त्यागी बाबा जुमदेव. आणि हे शहाण्णव पर्यंत व्यवस्थित सुरू होते. त्यानंतर आपला जे निवासस्थान होता, टिमके निवासस्थान होता, सेवकांची संख्या वाढली आणि बाबांना काही दिसत राहिलेलं असेल की भविष्यात अजून सेवक वाढू शकतात आणि वाढतील हा त्यांना माहीत होता, म्हणून त्यांनी टिमकीतलं ऑफिस वर्धमान नगर या ठिकाणी त्या जागा लीजवर घेऊन त्या ठिकाणी मानव मंदिर बनविला, मानव मंदिर सजविला आणि तो मानव मंदिर सजला. आणि त्याच्यानंतर महान बाबा जुमदेवजींनी हा प्रत्येक सेवकांचा मानव मंदिर सजल्या पाहिजे म्हणून कुटुंबातून सेवकात सॉरी आपले कुटुंब मर्यादित ठेवणे हा नियम बनविला. प्रत्येक गोष्टी आज आपल्याला जी प्रार्थना आहे, चार तत्व तीन शब्द पाच नियम, या प्रत्येक एका एका शब्दामध्ये बहु मोठा अर्थ, जीवनाचा अर्थ, ग्रस्ती उंच आणण्याचा, मानवी जीवनाचा सोनं होण्याचा अर्थ लपलेला आहे. तर आपण चर्चा करूया त्या काळात जो भाव होता, जो प्रेम होता, जे विश्वास होता, जी मर्यादा होती, जो सत्य होता तो त्या काळापर्यंत सीमित होता. एक सेवक निघून गेला आणि त्यानंतर त्यानंतर काय झालं की बाबा असताना सुद्धा ज्यावेळेस मंडळाचा त्यावेळेस मंडळाचा जेव्हा चुनाव व्हायचा, मंडळाचा पदाधिकारीसाठी चुनाव व्हायचा तर हात वरती करून व्हायचा असे सेवक सांगतात. हात वरती करून जे सभासद आहेत त्या सर्व सभासद असताना हात वरून किंवा बाबांनी बोललेला व्यक्ती डिक्लेअर व्हायचा. पण जेव्हा बाबाच्या विरोधात जेव्हा पॅनल उभे झाले त्याही वेळेस हात वरती करून झालं असेल असा माझा अंदाज आहे. आणि जेव्हा बाबा असताना सेवा बदलत्या काळानुसार तर एकोणीसशे शहाण्णव पर्यंत सेवकामध्ये जो भाव होता तो अति उत्तम भाव होता.
आणि विश्वास होता. एकोणीसशे शहाण्णव पर्यंतचा सेवक, दोन हजार चार पर्यंतचा सेवक, साप चावला तर विश्वास होता की माझा बाबाच्या नावाचा जर मी तीर्थ बनवेन तर मला सापाचा विष चढणार नाही. मला विंचूने जर डंक मारला, जर मी बाबाच्या नावाची फूक मारली, तीर्थ घेतला तर मला विंचू चढणार नाही, मेदल चढणार नाही. माझा दुःख बाबाच्या तीर्थाने, बाबाच्या रक्षाने, बाबाच्या ते म्हणजे बाबाच्या नावाच्या रक्षाने, बाबाच्या नावाच्या तीर्थाने, बाबाच्या नावाच्या फूकने माझे सर्व दुःख दूर होऊ शकतात. हा त्या काळातील सेवकाला परिपूर्ण विश्वास होता. आणि त्यावेळेस एकामेकांना घेऊन सर्व चालत असायचे, पैशाने देऊन चालणं होत नाही, एकामेकाला समजावा लागत होता. आणि त्या काळात जर एखाद्या ठिकाणी बाबाचा दौरा झाला किंवा भगवत कार्य आहे तर त्या भगवत कार्याला सेवक आवर्जून उपस्थित राहत असायचा, एक तरी व्यक्ती उपस्थित राहत असायचा. आणि आता तुम्हाला माहीतच आहे काय परिस्थिती आहे. तर हा जो बाबाच्या काळातील जे कुटुंब होते कमी होते, आणि बाबा जिवंत असताना ज्यावेळेस शरीर रूपी होते त्यावेळेस सेवकांची संख्या किती? जास्तीत जास्त अकरा हजार सहाशे शहाण्णव लिहिलेला आहे, म्हणजे बारा हजाराच्या जवळजवळ आपण पकडलो दोन हजार चार पर्यंत सेवकांची संख्या होती. पण ही संख्या केव्हा वाढली? एकोणीसशे शहाण्णव पर्यंत अंदाजे सेवकांची संख्या राहिलेली असेल आठ ते दहा हजार. एकोणीसशे शहाण्णव पर्यंत आठ ते दहा हजार लोकसंख्या राहिलेली असेल. हा त्यागे कुटुंब, हे कुटुंबाची संख्या आहे. आणि एकोणीसशे शहाण्णव नंतर काय सुरू झालं, बाबा होते त्यावेळेस हा जो चुनावाचा प्रकार आहे वेगळ्या पद्धतीचा होता. त्यावेळेस ज्यावेळेस बाबा होते त्यावेळेस सेवकांचा विश्वास होता, त्यावेळेस टीबी दूर होत होती, महारोग दूर दूर होत होता, लकवा दूर होत होता, कॅन्सर दूर होत होता, सर्व प्रकारच्या बिमाऱ्या, भूतबाधा, डीट पायसर जे काही असेल तंत्र मंत्र काही काम करत नव्हते. आजही तंत्र मंत्र काम करत नाही. पण एक आता तो प्रकार दिसत आहे, तो आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूच या. तर हा होता त्या काळातला सेवक की अठ्ठेचाळ ते शहाण्णव पर्यंतचा जो सेवक होता हा बाबाच्या शिकवणीनुसार, बाबाच्या शब्दानुसार, चार तत्व तीन शब्द पाच नियमानुसार जसे जसे कालांतराने जे बनले त्यानुसार जसे जसे बाबा आदेश करत होते याशिवाय बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करीन या शब्दानुसार वागणारे सेवक होते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे शहाण्णव. आणि एकोणीसशे शहाण्णवच्या नंतर म्हणजे सत्त्याण्णव ते दोन हजार आता जो पंचवीस सुरू आहे इथपर्यंत काय सुरू आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर तोपर्यंत सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार जी.